लोकसभा निवडणुकीत मतदान केलं केलं असेल तर उत्तमच, पण ज्यांना मतदान करता आलं नाही त्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आपण एक जुलै दोन हजार चोवीस पर्यंत वयाची अठरा वर्ष पूर्ण करत असाल किंवा काही कारणाने लोकसभा निवडणुकीत आपलं मतदार यादीत नाव नसेल तर नाव नोंदवायची हीच वेळ आहे. निवडणूक आयोगाने ही नोंदणी प्रक्रिया ऑनलाईन आणि ऑफलाईन स्वरूपात सुरू केली आहे. यासाठी voters dot E C I dot G O V dot in या पोर्टलवर जाऊन लॉग इन करून फॉर्म सहा भरायचा आहे. आपल्या ॲप्लिकेशनचा स्टेटस याच संकेतस्थळावरती जाऊन लॉग इन करून तुम्ही पाहू शकता. परंतु कोणाला मतदार यादीत नाव नोंदणी ही ऑफलाईन स्वरूपात करायची असेल तर तुम्हाला तुमच्या जवळच्या स्थानिक स्वराज्य संस्थेमधील निवडणूक कक्षाला भेट देऊन आपली नाव नोंदणी करू शकता. आजच आपलं नाव मतदार यादीत नोंदवून महाराष्ट्राच्या उज्ज्वल भविष्यासाठी आपला पवित्र मतदानाचा हक्क बजावा.